शेतकरी बांधवांना नैसर्गिक आपत्तीला सामोरं जावं लागत आहे. दिवसेंदिवस निसर्ग साथ देत नाही, शासन मदतीचा हात देत नाही, म्हणून माझा हा शेतकरी राजा ताठ मानेनं असा उभा राहत नाही. त्यासाठी आपण बदलत्या हवामानावर जुळवून घेण्यासाठी, शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी ही नानाजी कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत Pocra टप्पा क्रमांक 2 ही योजना, हा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये 28/10 तारखेला याचा GR प्राप्त झालेला आहे. आणि आपण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा जे जे सरपंच आपल्या प्रशिक्षणाला होते वाशिम जिल्ह्याला, त्यांचे जे ऑनलाईन ग्रुप आहे त्या ग्रुपवर मी टाकणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर चौधरी. Pocra आला, Pocra आला. प्रत्येक हा माझा शेतकरी मित्र, माझा सुशिक्षित बांधव, माझा शेतकरी बाप काही करतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुशिक्षित आहात, घाई करू नका, आधी GR वाचा. आणि हा GR कृषी सहसंचालक प्रकल्पांतर सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका जिल्हा सर्व कृषी अधिकारी प्राप्त झालेला आहे. कारण हा Pocra टप्पा क्रमांक 2 टप्पा क्रमांक 1 पेक्षा फार वेगळा आहे. तर यामध्ये आपण निवडीचे निकष आणि कुठल्या लाभार्थ्याला किती अनुदान मिळते हे पाहणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम निवडीच्या निकषमध्ये नंबर 1 आहे, तो शेतकरी 2 हेक्टर ते 5 हेक्टरपर्यंत त्यांच्याकडे जमीन असावी. 5 हेक्टरपेक्षा जास्त जमीन असल्यास त्याला अनुदान देय होणार नाही. नंबर 2वर आहे, जो अर्जदार आहे त्यांच्या नावे त्या जमिनीचा सातबारा, आठ आणि हे कागदपत्र स्वतःच्या नावावर असावे. नंबर 3वर आहे, जर जमीन सामायिक असेल तर ज्या लाभार्थ्यांना तुम्ही अर्ज करणार आहे त्यांना इतर खातेदारांनी संमतीपत्र लिहून देणं बंधनकारक आहे, पण साध्या कागदावर, ॲफिडेविट नको. नंबर 4वर आहे, ज्या लाभार्थ्यांनी 5 हेक्टर जमीन असेल त्यापेक्षा कमी क्षेत्रावर लाभ उचलला असेल स्प्रिंकलर ड्रीपचा तर त्याला लाभ घेता येईल 5 हेक्टरपर्यंत मर्यादा. नंबर 6वर आहे, ज्या लाभार्थ्यांनी पूर्ण क्षेत्रावर सूक्ष्म सिंचनचा लाभ घेतला स्प्रिंकलर ड्रीप वगैरे, तर त्याला 7 वर्ष लाभ घेता येणार नाही.
नंबर 7वर आहे, ज्या लाभार्थ्याने जे ऑनलाईन आहे ना स्प्रिंकलर पोर्टलवर चल तुषार बनू या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्या शेतकऱ्याला 3 वर्ष लाभ घेता येणार नाही. हे नियम अटी सर्व पाहायला पाहिजे. त्यामुळे अर्ज भरण्याची घाई न करता आधी माझा व्हिडिओ बघा, GR बघा आणि समजून घ्या. तर आता विषय राहिला की आम्हाला सबसिडी किती मिळणार आहे. काही चॅनलवाले बोलतात 100% सबसिडी मिळणार. हो नानाजी, याआधी कृषी विभागानं बऱ्याचशा कृषी सिंचाई, सूक्ष्म नियोजन, बऱ्याचशा आता राष्ट्रीय फळबाग अशा बऱ्याचशा योजना राबवल्या. त्या धर्तीवर एक सूक्ष्म सिंचन या नावाने नानाजी कृषी प्रकल्प हा योजना राबवत आहे. नानाजी कृषी संजीवनी प्रकल्प ही योजना महाराष्ट्र शासन आणि जागतिक बँक त्यांचा अर्थसहाय्य आहे आणि ही योजना आपला जो कृषी विभाग आहे त्यांच्यामार्फत राबवली जात आहे, सांगड घातलेली आहे. म्हणून शेतकरी हा हातबल झाला आहे. आणि आधी अनुदान सांगतोय तुम्हाला. त्यामुळे जर लोकांचं म्हणून किती मिळणार, 100 मिळते का, 80 मिळते का, 90 मिळते का, तर जर हा अल्प आणि अति अल्प भूधारक शेतकरी असेल तर त्याला 80% आणि 2 हेक्टरपासून 5 हेक्टरपर्यंत असेल तर त्याला 75% अनुदान मिळणार आहे. आणि अनुसूचित जाती जमाती SC STना 90% अनुदान मिळणार आहे या स्प्रिंकलर, ड्रीप, तुषार, गन सगळ्या सिंचनाच्या सोयीमध्ये. आणि ही योजना शासन का राबवत आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. कारण जो बदलत्या हवामानाचा अहवाल असतो, त्याचा वार्षिक आराखडा असतो, तर भविष्यात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याच्या जमिनीवर विपरीत परिणाम आहे. आपला जो जलसाठा आहे, पाण्याचा साठा जमिनीमध्ये, त्याच्यावर सुद्धा विपरीत परिणाम होणार आहे. म्हणून शासन या प्रकल्पाअंतर्गत काही तांत्रिक बाबी, काही तांत्रिक साधने वैयक्तिक शेतकऱ्याच्या शेतावर उपलब्ध करणार आहे आणि शेतकरी हा येणाऱ्या संकटाचा सामना करण्यासाठी सक्षम हवा आणि कृषी आधारित उपजीविकेची साधने वाढावे, हा मुख्य या योजनेचा उद्देश आहे. तर आपण दिवसेंदिवस प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण GR होईपर्यंत व्हिडिओ पाठवत राहणार आहे. तर या तुम्ही आमच्या Krushi Shidori या चॅनलला सबस्क्राईब कराल यापेक्षा धन्यवाद.